कसा आहे आजचा सांगोला बाजार?
सांगोला बाजार चांगला आता तरी हिशेबात म्हणजे किमती लय महाग बी नाही, लय मध्यम म्हणजे मध्यम रेंज आहे.
हा हा मग घेणाराला चांगला आहे का विकणाराला चांगला आहे?
हा, दोन्हीला समान आहे, पण घेणाऱ्याला जरा वाटतं कमीत मिळावं, कमीत मिळावं.
घेणाराला वाटते कमी न मिळावं. बरोबर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, सुप्रभात. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बाजारात. तर आज बाजार पण भरपूर भरलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर आज आपण सांगोला बाजारातील शेतकऱ्यांच्या गायींचे व्हिडिओ घेणार आहे. त्यामध्ये गायींची चालू मार्केट रेंज म्हणजेच वेलेल्या गायी, पार्ट्या गायी, गाभण गायी, वेळेला झालेल्या गायी अशा सर्व गायींचे रेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, आपण दर रविवारी सांगोला बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घर बसल्या सांगोला बाजार आणि गायींच्या किमती पाहायला मिळतात. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच दर रविवारचे सांगोला बाजारचे गायींचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग आज आपण शेतकऱ्यांच्या गायींचे चालू मार्केट रेंज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार भैया, कुठल्या गावात आहे? पिलिव. किती वेळ त्याची गाय? तिसऱ्यांदा वेळेला झाली. किती दिवस टाइम आहे अजून हिला? एक आठवडा. दुसऱ्या हाताला किती पिळले? तेरा चौदा, तेरा चौदा. दाताला कसे? कडदात. अं, किती किंमत सांगतो हिची? एक लाख तीस. विकली काय काही? कितीला विकली? एक लाख पंधरा हजाराला विकली काय? बरोबर. कशा कशा या बोलीत विकली? कशा कशा या बोलीत विकली म्हणलं काही? दुधाच्या किती दूध आहे बोलीत विकली? एका टायमाला बारा तेरा लिटर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, ही सांगोला बाजारातील तिसऱ्या वेताची गाय आहे. एक लाख पंधरा हजाराला व्यवहार झालेला आहे. गाय कशी आहे कमेंट करून सांगा. पंचवीस लिटर दुधाच्या बोलीत गाय विकले असे या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. नमस्कार, कुठल्या गावात आहे? कुठलं? तिरवंडी. किती वेताची गाय आहे? चौथ्यांदा आहे काय? किती दिवस टाइम आहे हिला अजून? येलेले आहे. किती दिवस झाले येऊन? दीड महिना. किती दूध चालू आहे आता इथं? सोळा लिटर दोन टायमाचं. बरोबर. किती किंमत सांगता हिची? साठ हजार. फायनल कितीपर्यंत द्यायचे?
पंचावन्न हजारापर्यंत. शेतकरी आहे ना? मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव झिरो सात
त्र्याण्णव झिरो सात चौतीस एक्क्याण्णव चोवीस.
एक्क्याण्णव चोवीस.
किती किती दूध चालू आहे म्हणला इथं? मित्रांनो, दोन टायमात या गाईचं सोळा लिटर दूध चालू आहे. शेतकऱ्यांनी साठ हजार रुपयाची किंमत सांगितली आहे. फायनल पंचावन्नपर्यंत द्यायचं असं त्यांचं म्हणणं आहे. जर कोणाला पाहिजे असेल गाई तर त्यांनी मोबाईल नंबर पण दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकताय. गाय वगैरे कासाला एक नंबर पेटी कासाची गाय आहे मित्रांनो. नमस्कार, कुठल्या गावात आहे?
नमस्कार. जुनोनी. जुनोनी.
जुनोनी. किती वेळाची गाय आहे?
ही तिसरी येतावर आहे.
तिसऱ्या हातावर. किती दिवस टाइम आहे हिला?
दुधावर आहे.
दुधावर आहे काय? किती दिवस झाले येऊन?
नऊ नऊ दोन महिने झाले.
येऊन दोन महिने झाले. नऊ नऊ लिटर दूध चालू आहे काय?
हा, नऊ नऊ.
दोन टायमाचं. शेतकरी आहे व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. दुधा बोलीत देणार काय?
होय.
बरोबर. किती किंमत सांगताय?
साठ हजार.
साठ हजार. मोबाईल नंबर सांगा की.
सत्तर वीस तेरा चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी.
हां हां हां. नमस्कार, कुठल्या गावात आहे? अकलूज. किती वेळाची गाय? तिसऱ्या येताची आहे काय? किती दिवस टाइम आहे हिला अजून? दुधावर आहे काय? बरोबर. किती दूध चालू आहे? सोळा लिटर दोन टायमाचं. किती दिवस झालं गाय येऊन? महिना दीड महिना झाला काय? सोळा सोळा लिटर दूध आहे बोलीत देणार का? बरोबर. किती किंमत सांगता याची? पंचावन्न हजार. फायनल किती द्यायचे?
चाळीसला मागते तू, सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पर्यंत.
पंचेचाळीसला मागते ती, सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पर्यंत द्यायचे. सोळा लिटर दूध आहे बोलीत. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
शहाण्णव पंधरा एकोणीस बेचाळीस बेचाळीस.
हां ठीक आहे. मित्रांनो, पंचेचाळीस हजाराला ही गाई मागते, सोळा लिटर दूध चालू आहे. शेहेचाळीस सत्तेचाळीस पर्यंत द्यायचं असे या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. गाय कशी आहे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय. मोठ्या मापाची गाय आहे मित्रांनो, तिसऱ्या वेताची गाय आहे. नमस्कार, कुठल्या गावात आहे?
अब्दुल्ला.
कुठल्या?
शिरोळ तालुका.
शिरूर तालुका. शिरूर लय लांब आहे की शिरूर इथनं. शिरोळ. बरोबर. किती वेताची गाय आहे? कुठले? चला या पुढं. हे काय किती वेताची आहे?
तिसरे येते.
तिसऱ्या वेताची. किती दिवस टाइम आहे अजून?
चालू होणार.
अं, दूध चालू आहे काय? किती दूध चालू आहे? दोन मिनटं. अकरा लिटर चालू आहे काय दोन टायमाचं? बरोबर. किती किंमत सांगता याची?
पन्नास हजार. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की. हां हां ठीक आहे. मित्रांनो, पन्नास हजार रुपये या गाईची किंमत सांगते. कुठल्या ब्रीडची गाय कमेंट करून सांगा. हिचा कलर पण वेगळाच दिसायला लागलाय. ही गाय कुठल्या ब्रीडची कमेंट करून सांगा मित्रांनो. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावात आहे?
वारणाची कुर्डे, कोल्हापूर.
वारणाची कुठे, कोल्हापूर. किती वेताची गाय आहे?
दुसऱ्या ताजे.
दुसऱ्या येताची. किती दिवस टाइम आहे हिला? वेली आहे. किती दिवस झाले येऊन? येऊन दहा दिवस झालं. बरोबर. किती दूध चालू आहे आता इथं? दोन टायमात सोळा लिटर. दाताला कसे आहे? कडदात. किती किंमत सांगता हिची? सत्तर हजार. बरोबर. कोल्हापूरने एवढ्या लांब कसं काय आला?
तिकडे येतो काय मग प्रत्येक रविवार असतो.
प्रत्येक रविवारी असताय काय? बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
शहाऐंशी डबल झिरो ब्याण्णव झिरो तीन चाळीस.
शहाऐंशी डबल झिरो ब्याण्णव झिरो तीन चाळीस. किती किंमत सांगताय मला हिची?
सत्तर हजार.
सत्तर हजार. खाली काय आहे?
खाली कोण आहे?
कोंड आहे काय? मित्रांनो, गाई वेलेली, दहा दिवस झालं, खाली कोंड आहे. दोन टायमाचं सोळा लिटर दूध चालू आहे. सत्तर हजार रुपये या शेतकऱ्यांची किंमत सांगितलेली आहे. त्यांनी मोबाईल नंबर पण दिला आहे. कास वगैरे चांगली आहे गाईची, पेटी कासाची गाई असल्यासारखी दिसते. जर कोणाला पाहिजे असेल तर त्या शेतकऱ्याला कॉल करू शकताय. खाली खोंड आहे. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावात आहे?
रोपळे, पंढरपूर तालुका.
रोपळे, पंढरपूर तालुका. किती येताची गाई?
तिसऱ्या येताची, चौथ्या यात आहे, चौथ्या यात पोटात आहे.
तिसरे पोटातलं चौथं येत आहे काय? किती दिवस टाइम आहे अजून?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. किती चालली तिसऱ्या हाताला?
गय अकरा, साडे अकरा, बारा जात.
एका टायमाला बारा लिटर.
हा, एका टायमाला बारा.
बरोबर. शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेत शेतकरी आहे.
शेतकरी.
हा.
किती किंमत सांगता याची?
नव्वद हजार सांगितलं.
नव्वद हजार.
नव्वद हिशेबातच आहे.
हिशेबातच आहे. कशा कशा या बोलीत देणार काही?
हा,
गाय कशा या बोलीत देणार दुधाच्या?
कशा भांडण सळ आम्ही पिळलेलीच आहे घरी, त्यामुळे काय अडचण नाही.
भांडण सड. बरोबर. कसा आहे आजचा सांगोला बाजार?
सांगोला बाजार चांगला आता तरी हिशेबात, म्हणजे किमती लय महाग बी नाही, लय मध्यम, म्हणजे मध्यम रेंज आहे.
हां हां.
हा,
मग घेणाराला चांगला आहे का विकणाराला चांगला आहे?
दोन्हीला समान आहे, पण घेणाराला जरा वाटतं कमीत मिळावं, कमीत मिळावं.
घेणाराला वाटते कमी न मिळावं. बरोबर.
हा, नव्वद सांगितलं.
कुठले ते?
नमस्कार मामा.
नमस्ते.
कुठल्या गावात आहे?
मळवली.
मळवली. किती गाय आणली त्या?
हां, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. हां, दहा आहे त्या सगळ्या.
गाया किती आणली त्या? दहा.
हां,
किती वेताची गाय?
ही पहिला आहे.
पहिले रो. दाताला?
दाताला चार दात आहे.
चार दात. किती दिवस टाइम आहे अजून हिला?
पंधरा दिवस आहे.
पंधरा दिवस. बरोबर. किती किंमत सांगता हिची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. फायनल कितीपर्यंत द्यायचे?
पासष्टपर्यंत देऊ.
पासष्ट पर्यंत.
बरोबर. ही किती येताचे?
ही तिसऱ्या येताचे.
तिसऱ्या येताचे. दुसऱ्या येताला किती चालली?
दहापर्यंत चालली.
एका टायमाला दहा प्लस.
एका टायमाला दहा.
बरोबर. दाताला कसे आहे?
जुळले जातात.
दाताला जुळले. किती दिवस टाइम आहे हिला अजून?
हिला अजून आठ दिवस आहे.
आठ दिवस. हिची किती किंमत सांगताय?
ही सत्तर सांगतोय.
सत्तर हजार. फायनल किती द्यायचे?
साठच्या वरनं.
साठच्या वरनं. ही किती येताचे?
ही दुधावर आहे, पार्ट आहे.
पार्ट आहे काय?
हा, दहा लिटर दूध आहे दोन टायमाच, पाच पाच लिटर.
किती वेळ येताचे? दोन टायमात दहा लिटर दूध.
हा, दुसऱ्या येताची.
किती वेळ येताचे काही? दुसऱ्या येताचे. दाताला कसे?
जुळले जातात.
दाताला जुळले. हिची किती किंमत सांगताय?
ही पस्तीसपर्यंत द्यायची.
पस्तीस पर्यंत द्यायचे. दोन टायमात दहा लिटर दूध चालू आहे.
हम्म.
ही दुधावरच आहे का?
ही पण दुधावरच आहे.
ही किती वेळ येताचे?
हा, दुसऱ्या येताच आहे. दुसऱ्या येता हिचं पण.
दुसऱ्या येताचीच आहे का? किती दूध चालू आहे हिचं?
हिचं बारा लिटर चालू आहे दोन टायमाच.
दोन टायमात बारा लिटर. हिची किती किंमत सांगताय?
ही चाळीस
चाळीस हजार. द्यायची कितीला फायनल?
द्यायची पस्तीसपर्यंत ही पण.
पस्तीस हजारापर्यंत. ठीक आहे. ही पुढची
ही येलेली आहे.
येलेले आहे. किती दिवस झाले येऊन?
ही महिन्याभराची येलेली आहे.
महिन्याभराची येलेले. किती दूध चालू आहे हिचं आता?
हिला तेरा चौदा लिटर आहे दोन टायमात.
दोन टायमात तेरा चौदा लिटर.
हम्म.
किती वेळात येईल?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा येईल काय? ही ही कधी येईल?
हिला येऊन आठ दहा दिवस झाले.
आठ दहा दिवस. किती वेळात येईल?
दुसऱ्या येताची.
दुसऱ्या येताचे. किती दूध चालू आहे आता हिचं?
दूध बारा तेराच भरतंय.
बारा तेरा लिटर दोन टाय दोन टायमाचं.
हम्म. दोन टायमच.
दाताला कसे आहे?
दाताला सायदात.
सायदाते. बरोबर. गाया कशा कशा बोलीत देणार या आता सांगितलेल्या?
सडाच्या भांड्या बोलीत, दुधा बोलीत तेवढं आम्ही देत नाही.
सडाया दुधाया बोलीत देत नाही.
नाही नाही.
बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव एकवीस एकोणसाठ एकवीस छप्पन.
ही किती येताची गाय?
दुसऱ्या येताच आहे सायदा ते.
दुसऱ्या येताची सायदाते.
हा, येईल ये.
कधी येईल?
काल येली.
काल येईल.
हा, दिली त्रेपन्न शंभरला दिली.
बरोबर. त्रेपन्न हजार शंभरला दिली.
हा, दूध पहिल्या रोला चालले आठ आठ लिटर.
किती दूध चालू आहे आता हिचं? पहिल्या रोला आठ आठ लिटर चालू आहे काय?
हा, ही काय ह्याने ह्या शेतकऱ्यांनी घेतली.
तुम्ही घेतली आहे का ही? कितीला घेतली काय? त्रेपन्न हजार शंभर. कुठल्या गावात आहे? बाज काय? ठीक आहे. मित्रांनो, त्रेपन्न हजार शंभर रुपयाला या व्यापाऱ्यांनी गाई विकलेली आहे. ह्यांच्याकडं दहा गाई आहेत अजून. जर कोणाला पाहिजे असतील तर त्यांनी मोबाईल नंबर दिला आहे, त्या नंबरवर संपर्क करा. जर शेतकऱ्यांना गाया पाहिजे असतील तर कुठे मिळतील?
मुळवली, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
मळवली, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
विटा भिकवडी.
विट विटा भिकवडी.
विटा भिकवडी.
किती वेळाची गाय?
दुसऱ्या येताच्या.
दुसऱ्या येताची. दाताला कसे आहे?
दाताला जुळल्या.
जुळले काय? किती दिवस टाइम आहे अजून हिला?
नाही येलेले.
किती दिवस झाले येऊन?
येऊन आता दोन महिने झाले.
दोन महिने. किती दूध चालू आहे हिचं?
दूध आता हिचं चालू आहे की दहा अकरा दहा अकरा चालू आहे.
दहा अकरा दहा अकरा दोन टायमाचं. शेतकरी आहे व्यापारी?
शेतकरीचा.
शेतकरी. दुधाया बोलीत देणार आहे.
होय.
किती किंमत सांगता हिची?
त्याची किंमत सांगितली की सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार. फायनल किती द्यायचे?
बघू आलं तर त्या हिशोबाने देऊ.
बरोबर, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव नव्वद चोपन्न छप्पन एक्क्याण्णव.
अठ्ठ्याण्णव नव्वद चोपन्न छप्पन एक्क्याण्णव. नमस्कार, कुठल्या गावात आहे?
नाजरा.
नाजरा. किती येताची गाई?
चौथ्या.
चौथ्या येताची गाय. किती दिवस टाइम आहे अजून हिला?
बारा दिवस.
बारा दिवस. तिसऱ्या येताला किती चालली? किती?
अठरा.
अठरा लिटर. दोन टायमाचा अठरा लिटर. किती किंमत सांगता येईल?
साठ हजार.
साठ हजार. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव एकसष्ट
पंच्याण्णव एकसष्ट पस्तीस साठ शहाऐंशी.
पस्तीस साठ शहाऐंशी.
शेतकरी आहे ना मित्रांनो? शेतकऱ्याची गाय आहे, चौथ्या वेताची.